मस्त छान अशी आज आपण पंचमेल दाल रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज पंचमेल दाल कशी बनवतात ते आपण रेसिपी बघणार आहे. त्याकरता बघा पाच डाळी घेतलेली आहे. मठाची डाळ घेतली आहे, तुरीची डाळ, मसुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मी बिन सालवाली घेतलेली आहे उडदाची डाळ. तुम्ही साल असलेली सुद्धा घेऊ शकता. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी घ्या, कितपत घ्यायची आहे. समप्रमाणात घेतल्या तरी चालतील, कमी जास्त झाल्या तरी चालतील. एकत्र करून स्वच्छ दोन पाण्याने धुवून आता कुकरला लावून द्यायची आहे. भिजत वगैरे काही घातलेली नाही तरी आपली डाळ मस्त शिजणार आहे. बघा इथं आता आलं लसणाची पेस्ट करून घेतली, दोन तेजपान घेतले, दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले, तीन मध्यम आकाराचे टोमॅटोची पेस्ट करून घेतली. आता बघा आपली डाळ मस्त अशी तीन ते चार शिट्ट्यांमध्ये शिजून आली. आता एका पातेल्यामध्ये तेल टाकायचे आहे. तेल टाकल्यानंतर छान असं मस्त आपल्याला खमंग अशी फोडणी द्यायची आहे. आता तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलेलं आहे. मोहरी स्किप झालेली आहे, म्हणजे टाकलेलीच नाही, सॉरी. आता आपण जिरं टाकल्यानंतर तेजपान टाकलं. तेजपान टाकल्यानंतर आलं लसणाची पेस्ट छान तेलामध्येच होऊ द्यायची, म्हणजे छान अशी एक टेस्ट येते आपल्या डाळला. आता कांदा कट करून घेतलेला तो पण टाकून घेतला आणि कांदा असा आता छान सोनेरी रंगावर आपल्याला होऊ द्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही पंचमेल डाळ लागते. पाच डाळींपासून बनवलेली हे वरण तुम्ही म्हणू शकता, खूप सुंदर लागतं आणि मस्त असं बघा हलवून घ्यायचं. आता आपला कांदा छान असा बघा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपल्याला कांद्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. मी दोन चम्मच मिरची पावडर टाकलेली आहे, एक चम्मच हळद पावडर टाकली, एक चम्मच मी जिरा पावडर टाकली, एक चम्मच धना पावडर टाकली आणि मस्त असं आता एकदा हलवून घ्यायचं आहे परत तेलामध्ये. आणि आता गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला राहिलेला आहे आपला आणि घरचा साठवणीचाच मी काळा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. परत छान असं बघा हलवून घ्यायचं, मस्त मिक्स करायचं. आता मसाले छान असे तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला आपण जी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. भातासोबत खूप सुंदर अशी ही डाळ लागते, चपातीसोबत खाऊ शकता आणि खूप सुंदर लागते. बघा आता मस्त असं टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर छान असं शिजू द्यायचं. आता मी थोडंसं एक चम्मच मीठ टाकणार आहे, म्हणजे आपले मसाले मस्त तेलामध्ये छान असे तरीसुद्धा येणार आहे. मिठामुळे मसाल्याला चव पण अधिकच येते. आता झाकण ठेवून द्यायचं आणि एक पाच मिनिटांनी बघा आपण बघू शकतो किती सुंदर असं बघा तेल सुटलेलं आहे. आता मी थोडंसं पाणी टाकलं, गरम पाणी, म्हणजे आपला कांदा आणि मस्त मसाला छान असा शिजून येईल. आणि आता बघा आपली डाळ मस्तपैकी आता किती छान शिजलेली आहे. अजिबात भिजत घातलेली वगैरे काही नाही. लगेच च्या लगेच तुम्हाला वाटलं तर तुम्ही बनवू शकतात.
आणि आपला मसाला बघा आता किती छान अशी तरी आलेली आहे. आणि मस्त असं परत मी एकदा झाकण ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता बघू शकता मस्त असे मसाले किती सुंदर आपले तयार झालेला आहे. मस्त असं वाटतं आपण वाटण करून टाकलेलं आहे तरी पण खूप सुंदर बघा. आता जी आपली डाळ शिजलेली आहे मसाले झाल्यानंतर छान असा टोमॅटो पण होऊ द्यायचा, मग अधिकच आपली डाळची चव वाढल. आता मी सगळी डाळ काढून घेतली आणि तुम्ही अशी फ्राय केलेली डाळसुद्धा ह्या प्रकारे सुद्धा तुम्ही गरम गरम चपातीसोबत खाऊ शकता, मीठ टाकून आणि कोथिंबीर टाकून. आणि मी पाणी घालणार आहे, पण ह्या स्टेजला पण थोडीशी डाळ तुम्ही काढून बघा खाण्यासाठी आणि थोडासा कच्चा कांदा घ्या वरतून, खूप सुंदर लागते. मी थोडीशी काढून घेतलेली आहे आणि आता थोडंसं गरम पाणी टाकून मी छान असं एकजीव करून घेणार आहे मसाल्यामध्ये डाळ आपली. आणि तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज सोनाक्षी व्हेज रेसिपीला भेट देत जा आणि एक लाईक मात्र करायला विसरू नका. आणि तुमचं लाईकमुळे मला वाटतं की माझी रेसिपी तुम्हाला आवडलेली आहे. आवडत असेल मनापासून तर लाईक करायला विसरू नका. आता बघा मस्त अशी मिक्स करून घेतली मी थोडंसं पाणी टाकून आणि छान असं आता परत आपल्याला कितपत अजून पाणी हवं आहे, गरम पाणीच तुम्ही ह्या डाळमध्ये टाका. आणि खूप सुंदर अशा पाची डाळी, मसूरची डाळ, मठाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ आणि उडदाची डाळ खूप सुंदर असं हे एक चविष्ट लागतं, पौष्टिक पण आहे. आणि कारण आपण सर्व डाळ वापरलेले आहे, तुम्ही तुम्हाला वाटलं तर अजून मुगाचीही वाढवू शकता थोडीशी. आणि आता मस्त बघा मठाची डाळ तर आवर्जून घाला, खूप छान चव येते. आता मी गरम पाणी घालत आहे. आपल्याला कितपत पातळ घट्ट हवं आहे तुम्ही तुमच्यानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. नंतर तर ह्या डाळीला घट्टपणा येऊनच जातो. आता बघा मी टाकून घेतलं पाणी पण. आता मस्त असं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला डाळीमध्ये. आणि आपण आधी पण एक चम्मच मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यानुसारच मीठ वापरायचं आहे. आणि आता बघा मस्त बारीक गॅसवर एक पाच ते दहा मिनटं भाजी वरण आपलं डाळ शिजू द्यायचं. आणि बघू शकता आता किती छान असं दिसायला पण छान दिसतं हे, खाण्याला पण खूप टेस्टी लागतात. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, आपल्याला एक तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या डाळीची चव अजून अजूनच वाढेल. आणि बघू शकता आता मी एका तडक्या भांड्यामध्ये तेल टाकलेलं होतं, गरम झाल्यावर जिरं टाकून घेतलं, थोडासा लसूण पाच ते सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतला. आणि तुमच्याकडे जीही वाढलेली मिरची असेल ती तुम्ही टाकून द्या आणि तुम्ही असा तडका मात्र नक्की द्या. आता बघू शकता असा गरम गरम तडका डाळीवर टाकून द्यायचा, अजूनच आपल्या डाळीची पंचमेल डाळीची चव वाढते. आणि बघू शकता बघता क्षणी आले ना तोंडाला पाणी, किती छान आपली डाळ तयार झालेली आहे पंचमेल डाळ. आणि नक्की ट्राय करा. आता परत थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे.
तुम्ही नक्की ट्राय करा, मला सांगा आवडली का, आणि एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि आपली डाळ आता तयार झालेली आहे. गॅससुद्धा मी बंद केलेला आहे. तडका दिल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा. आणि तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता, चपाती भातासोबत तर अप्रतिम लागते ही डाळ. आणि तुम्हाला मी सांगितलं मसाला टाकल्यावर तशीसुद्धा तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागते. थोडंसं मीठ टाकून मग थोडासा वरती कांदा घेऊन कोथिंबीर घेऊन तशी घट्ट डाळसुद्धा छान लागते. आणि आपली डाळ आता तयार झालेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत, आपण खाण्यासाठी वाढणार आहोत. आता एका प्लेटमध्ये डाळ बघू शकता. तुम्हाला अजून कितपत घट्ट पातळ हवी तुम्ही करू शकता, घट्ट पाहिजे तर घेऊ शकता. आणि तडका मात्र नक्की द्या, तडक्यामुळे आपल्या डाळीला खूप छान अशी चव येते. बघू शकता किती सुंदर आपली पंचमेल डाळ तयार आहे. श्री स्वामी समर्थ.